व्हिडिओमध्ये नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन आहे त्याला दाबा, तोडा, फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण चॅनल सबस्क्राईब करणं आणि लाईक करणं एकदम फ्री असतं. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया.
तुम्हाला काय वाटते, नेपाळमध्ये जे झालं ते व्हॉट्सअप, फेसबुक किंवा इंस्टाग्राम बॅन केल्यामुळे? मुळातच नाही, तर या सर्व गोष्टीसाठी कारणीभूत आहे नेपाळची संघटना HSS, Hindu Swayamsevak Sangh. आणि या HSSने नेपाळमध्ये पसरविलेली धर्मांधता, भेदभाव, जातीभेद, धर्माधर्मात वाद. नेपाळमधील ही HSS म्हणजेच हिंदू स्वयंसेवक संघ भारतातील RSSच्या प्रेरणेने, RSSच्या मदतीने, RSSच्या विचारसरणीने चालणारी संघटना 1992ला स्थापन करण्यात आली होती. मात्र 2008 पासून ती मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाली. तिने संपूर्ण नेपाळमध्ये धर्मांधता पसरवणं सुरू केलं, जातीवाद निर्माण करणं सुरू केलं, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद पेटवणं सुरू केलं. कारण 2008 मध्ये नेपाळ धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आलं. त्यानंतर नेपाळमधील हा जातीय संघर्ष, भेदभाव, जातीभेद, धर्मांधता सर्वोच्च प्रमाणात वाढली, जेव्हा नेपाळचा प्रधानमंत्री एक ब्राह्मण खडक प्रसाद शर्मा ओली बनला. प्रधानमंत्री खडक प्रसाद शर्मा हा पूर्णपणे HSS म्हणजेच हिंदू स्वयंसेवक संघाच्या म्हणजेच नेपाळमधील RSSच्या विचारसरणीने चालणारा प्रधानमंत्री होता. धर्मनिरपेक्षतेच्या विरोधात चालणारा प्रधानमंत्री होता. म्हणून नेपाळच्या नागरिकांनी त्याची सत्ताच पलटून टाकली. आणि भारतात काही वेगळी परिस्थिती नाही. भारतात RSS आहे, RSS विचारसरणीचं भाजपाचं सरकार आहे. यांनी भारतात पसरविलेली धर्मांधता, जातीवाद सर्वोच्च सीमा गाठत आहे.
व्हिडिओमध्ये नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन आहे त्याला दाबा, तोडा, फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण चॅनल सबस्क्राईब करणं आणि लाईक करणं एकदम फ्री असतं.